नमस्कार मंडळी, मी आहे प्रतिभा गुजर. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चॉकलेट फ्लेवरचा अर्धा किलोचा आईस केक करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता केक करण्यासाठी मी सगळ्यात पहिला इथं गॅसवर एक मोठं भांडं प्रीहीटसाठी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम हे स्लोवर ठेवायचं आहे. आता ते झाल्यानंतर इथं दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा हे कोको पावडर घातलेली आहे. अर्ध पळी तेल घालून व्हॅनिला इसेन्स घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करत आहे. बॅटर तयार करताना एकदाच पाणी घालायचं नाही आहे, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करायचं आहे. इथं बघा, कट अँड फोल्ड मेथड वापरून मी सगळं बॅटर तयार केलेली आहे. आता हे अर्ध्या किलोच्या केकसाठी जे टीन असतं आहे, पाच इंचाचं टीन, ते त्याच्यामध्ये मी बॅटर घालून ते टॅप टॅप करून मी इथं बेकसाठी ठेवलेलं आहे. आता इथं एक कप क्रीम घेऊन मी ते बीटरला लावलेली आहे. ह्या बीटरच्या साह्यानं क्रीम खूप लवकर बीट होते आणि शिवाय जास्त मेहनत पण करावं लागत नाही. आता बघा, इथं संपूर्ण मला पाहिजे तसं क्रीम तयार झालेली आहे. आता मी तेच चेक करत आहे, हे घट्ट आहे का पातळ आहे का, आपल्याला कशी लागते ते, पण नाही, हे सगळं व्यवस्थित आहे. मग तेव्हा मी याला एक बाउलमध्ये काढून घेत आहे. आता या भांड्यामधून संपूर्ण क्रीम आपल्याला इथं बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आयसिंग करायला सोपं पडेल. आणि इथं मी केक पण चेक करत आहे. आता टूथपिकला केक चिटकला नाही म्हटलं तर केक संपूर्ण तयार झाला आणि केक थंड झाल्यावरच मी ते आयसिंगसाठी घेतलेली आहे. आता हे केकचा वरचा डोम भाग जे आहे ते आपल्याला काढून टाकायचा आहे आणि ह्या केकचे मी तीन लेअर करणार आहे. आता केक एक लगे लगे मी कटिंग करत आहे, त्याच्यामुळं थोडंसं क्रम्स जास्त निघत आहेत आणि शिवाय चॉकलेट केक करताना थोडे क्रम्स हे एक्स्ट्रा निघतातच आणि इतर केक करताना जास्त क्रम्स निघत नाहीत. आता फर्स्ट लेअर ठेवले, त्याला शुगर सिरप लावले आणि इथं क्रीम लावून त्याला कवर करत आहे. आता मला हे कमी क्रीमचं केक करायला सांगितलं आहे, त्याच्यामुळे मी हे क्रीम कमी वापरून केक करणार आहे. आता क्रीम लावल्यावर मी चोको चिप्स लावलेली आहे. चोको चिप्स घातल्यानंतर परत मी दुसरी लेअर लावले, परत शुगर सिरप लावले आणि परत त्याच्यावर मी क्रीम लावत आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण केक आपल्याला तिन्ही लेअर एकावर एक ठेवून हे हे कवर करायचं आहे. आता साईडला पण मी क्रीम लावून हे सगळं व्यवस्थित असं केक कवर करत आहे. इथं तुम्ही बघू शकता, साईडचे पण मी व्यवस्थित क्रीम लावले आणि परत दुसऱ्या लेअरला पण मी चोको चिप्स ला घातलेली आहे. मग त्याच्यानंतर हे तिसरं लेअर घातले आहे. तिसरं लेअर घातल्यावर सगळीकडून आपल्याला म्हणजे हाईटला ते कसं आलं आहे काय नाही ते सगळं चेक करायला पाहिजे. वर खाली झालं आहे का केक ते पण चेक करायला पाहिजे. ते सगळं व्यवस्थित वाटल्यावरच मी त्याला शुगर सिरप सिरप लावून परत ह्याला थोडी क्रीम लावून मी कवर केलेला आहे. आता स्क्रॅपरच्या साहाय्यानं संपूर्ण क्रीमला आपल्याला ह्या पद्धतीनं फिरवायचं आहे आणि जिथं केक दिसत आहे तिथं परत क्रीम आपल्याला लावायचं आहे. हे स्क्रॅपर यूज केल्यानं सगळीकडे एक समान अशी क्रीम लागते. आता हे केक मी अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवूनच नंतर बाहेर काढलेली आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानं फिनिशिंग छान येते. आता एक पायपिंग बॅगमध्ये मी क्रीम घालून आता हे खालून वर अशा पद्धतीनं गोल गोल मी हे केक फिरवत क्रीम लावणार आहे. पायपिंगच्या साहाय्यानं पायपिंग बॅगच्या साहाय्यानं क्रीम लावली तर सगळीकडे एकसारखी लागते. शिवाय जास्त मेहनत पण घ्यावं लागत नाही आणि फिनिशिंग पण करायला जास्त उशीर लागत नाही. म्हणून मी नेहमी केक करताना पायपिंग बॅगचा वापर करूनच क्रीमला आयसिंग करत राहते. आता तुम्ही बघा, सगळीकडे क्रीम लावणं पण झालं आहे आणि फिनिशिंग देणं पण झालं आहे. आता परत मी स्क्रॅपरनी सगळीकडं केकला फिरवत आहे. स्क्रॅपरमुळं सगळीकडं व्यवस्थित क्रीम लागते. कुठं जर राहिलं तर तिथं परत मी पायलट नाईफनं क्रीम लावून परत स्क्रॅपर इथं मी फिरवत आहे. आता तुम्ही बघू शकता, आता जिथं वरच्या भागाचे सगळे नीट व्यवस्थित केक दिसावं म्हणून मी हे परत जोपर्यंत फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला हे फिनिशिंग करतच राहायचं आहे. आता माझी सगळी फिनिशिंग हे नीट झाली आहे आणि साईडला सगळं लागलेलं क्रीम पण मी बोर्डवरचं पुसून घेतलेली आहे. आता उरलेल्या सगळ्या क्रीममध्ये मी चोको ब्राऊन कलर घालून एकजीव करत आहे आणि हे क्रीम मी आता रोजचं नोझल वापरून ते पायपिंग बॅगमध्ये घालून त्याच्यावर क्रीम घालून मी इथं फ्लावर काढणार आहे. आता तुम्ही बघू शकता, मी सगळे इथे पायपिंग बॅगमध्ये भरून मी रोज काढत आहे. आता रोज काढता काढताच माझी पायपिंग बॅग हे फुटली, त्याच्यामुळं मी परत नवीन बॅगमध्ये क्रीम घालून परत रोज सगळीकडे काढलेले आहे. आता खालच्या साईडनं डिझाईन करताना मी फक्त ह्याच पायपिंग बॅगने डॉट डॉट अशी डिझाईन मी संपूर्ण केकवर केलेली आहे. अशा पद्धतीनं हा माझा केक तयार झाला आहे. आता त्याच्यावर लास्टचं फिनिशिंग म्हणलं तर मी हॅपी बर्थडेचं टॅग लावलेली आहे आणि सगळ्या बाजूनं मी चोको चिप्स पण घातलेली आहे आणि त्याच्यानंतर फ्लावरवर सिल्वर बॉल्स हे मी सगळे घातलेली आहे. आता बघा, केक संपूर्ण तयार आहे. आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.